आज यड्राव गावच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे HP गॅसचं जी चालू आहे त्या दृष्टिकोनातून आज जनते लोकांचा खूप याच्यामध्ये फायदा आहे. आणि दूरदृष्टी ठेवून जे आज आमदार साहेबांनी, यड्रावकर साहेबांनी जे गावासाठी फंड उपलब्ध केला आहे, त्यामध्ये जलजीवन पाईपलाईनचं जे आहे त्याच्यामध्ये 19 लाखात 5 लाखाची मंजुरी होती, पण साहेबांनी त्यांच्या प्रयत्नातून 19 लाखापर्यंत ती स्कीमची कोटीपर्यंत 19 कोटीपर्यंत त्या स्कीमला नेऊन ठेवलं. म्हणजे आज गावच्या विकासाच्या दृष्टिकोनातून खूप मोठं काम साहेबांनी करत आहेत आणि त्याच्यामुळं आज यड्राव गावची जनता खरोखर त्यांचं म्हणजे ऋणबंध राहणार आहे. कारण ह्याच्यामध्ये असं आहे की 5 कोटी कुठं आणि आज 19 कोटी कुठं, ह्याचा जर तफावत काढला तर आज जनतेच्या आमदार साहेबांना 52 गावामध्ये आहे, तालुक्याचा विकास करायचा आहे, त्यातलं आपलं गाव असं न समजता इतर गावात सुद्धा फंड आहे, पण आज 19 कोटीच्या फंडामधून जे गावचा विकास होणार आहे त्यामुळे जलजीवनची पाईपलाईन असो, त्यामध्ये इंडस्ट्री एरियामध्ये आपली 20,000 लोकसंख्या आहे, त्या ठिकाणी सुद्धा पाण्याची व्यवस्था व्हावी आणि गावाला पाणी पुरेल एवढं करून ते आज वरती इंडस्ट्री एरियाला पाणी पुरवण्याचं काम चालू आहे. ते अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्याला प्रतिसाद आहे, जनतेतून त्यांची वाहवाह सुद्धा होत आहे. तर गावामधले विकासाची कामं धरली तर आज grampanchayat च्या माध्यमातून गटार, पाण्याची सोय, पाईपलाईन असे वेगवेगळी कामं माध्यमातून कामं चांगली चालू आहेत आणि ह्या अशीच बॉडी हमेशा राहावी, गावाचा विकास करावी. आणि आज आमदार साहेब आपल्या पाठीशी असल्यामुळं आपण जितका विकास करून घेता येईल तेवढा करूया. आपले राजकारणी मतभेद हे बाजूला ठेवून गावचा विकास कसा होईल, दोन्ही कोणी असू दे, गट तट हा बाजूला ठेवून गावकऱ्यांनी आपला विकास कसा करून घ्यावा हे आपण सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे आज. आणि ह्या विकासाच्या कामातून आपण आपलं काम करून घ्यावं आणि गावची शीटमार्क या पद्धतीने कसं मोठं होईल हे आपण सर्वांनी बघावं, हीच मी सर्वांना कळकळीची विनंती करतो. गट तट हा बाजूला ठेवूया आणि आपल्या विकासाचं काम करून घेऊन आपण आपलं साध्य गावाचं काम साध्य करून घेऊया, एवढंच मी ह्या तुम्हाला सांगू इच्छितो.